नमस्कार, मी सुनीता. आज मी बनवले रात्रीच्या जेवणासाठी पटकन होणारे व रुचकर पोट भरेल असे पारंपरिक पद्धतीचे जेवण. आजचे हे जेवण तुम्हाला आवडले तर कमेंट करून सांगायला विसरू नका. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक करायला विसरू नका. तर इथे मी घेतले आहेत ओले हरभरे. जरी तुमच्याकडे ओले हरभरे नसतील तरी तुम्ही इथे वाळलेले हरभरे पाण्यामध्ये रात्रभर भिजवून ते सुद्धा वापरू शकता. तर आता हे हरभरे आपल्याला 2-3 मिनिट भाजून घ्यायचे आहेत. पण या हरभऱ्यामध्ये 1 चमचाभर तेल घालायचे आहे आणि हे हरभरे असे सतत एकसारखे हलवत राहून छान डाग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे आपली ही हरभऱ्याची भाजी खायला खूप सुंदर लागते. तर आज मी माझ्या आजीच्या पद्धतीने पारंपरिक पद्धतीची हरभऱ्याची आमटी बनवणार आहे. अतिशय रुचकर ही आमटी खायला लागते. तर बघा, इथे हे हरभरे 2 मिनिट असे छान डाग पडेपर्यंत भाजून घेतले आहेत. आता हे हरभरे आपल्याला कढईतून काढून घ्यायचे आहेत आणि इथे मी खलबत्ता घेतला आहे. आता हे हरभरे असे खलबत्त्यात घालायचे आहेत आणि हे हरभरे जाडसर टेचून घ्यायचे आहेत. अशी टेचून हरभऱ्याची आमटी करून बघा, खायला खूप सुंदर लागते. आणि जरी तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरवर जाडसर हे हरभरे दळून घ्या. तर बघा, अशा पद्धतीने हे हरभरे जाडसर कुटून घेतले आहेत. आता गॅसवर कढई गरम करून घ्यायची आहे आणि 2-3 चमचे तेल घालायचे आहे. आपले तेल छान गरम झाले की अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. जिरे छान तडतडले की 1 चमचाभर लसूण खोबऱ्याची पेस्ट घालायची आहे. ही पेस्ट थोडीशी भाजून घ्यायची आहे. लगेचच पाव चमचा हळद घालायची आहे. लगेचच इथे मी कांदा लसूण चटणी घालणार आहे. तुम्ही जे रोजच्या वापरातील तिखट खात असाल ते घाला. आणि आता ही चटणी अशी तेलामध्ये भाजून घ्यायची आहे, म्हणजे भाजीला कलर खूप सुंदर येतो. आता लगेचच हे कुटून घेतलेले हरभरे घालायचे आहेत.
आणि हे हरभरे थोडेसे या मसाल्यामध्ये पुन्हा 1 मिनिटभर भाजून घ्यायचे आहेत. हरभरे 1 मिनिटभर भाजून झाले की 1 चमचा मीठ घालणार आहे. तिखट मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. आणि आता याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, तर तुम्हाला हवे तेवढे तुम्ही पाणी घाला. इथे मी 1 तांब्याभर पाणी घातले आहे. हे हरभरे शिजण्यास वेळ लागत नाही, कारण आपण याला भाजून घेतले आहे आणि कुटून घेतले आहे. आता लगेचच याच्यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. हा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे. आणि आता आपल्या भाजीला उकळी फुटू लागली आहे, तर आता गॅसची आच मीडियम करायची आहे आणि असे थोडेसे झाकण उघडे ठेवून ही भाजी मीडियम गॅसवर शिजवून घ्यायची आहे. आपली भाजी शिजत आहे तोपर्यंत आपण भाकरी बनवूया. भाकरी बनवण्यासाठी इथे ज्वारीचे पीठ घेतले आहे आणि आता थोडे थोडे पाणी घालून हे भाकरीचे पीठ मळून घ्यायचे आहे. भाकरी तर सर्वांनाच येते, पण तरीसुद्धा मी आज तुम्हाला मस्त अशी ज्वारीच्या पिठाची भाकरी बनवून दाखवणार आहे. असे थोडे थोडे पाणी घेऊन भाकरीचे पीठ छान जोर लावून मळून घेतले की भाकरी अतिशय सुंदर बनते, पापुडा छान येतो आणि भाकरी अगदी दिवसभर मऊ राहण्यासही मदत होते. तर बघा, अशा पद्धतीने हे भाकरीचे पीठ 2 मिनिट छान मळून घेतले आहे. आता तुम्हाला जेवढी भाकरी बनवायची आहे त्या पद्धतीने तुम्ही उंडा घेऊन असा हातावर गोलाकार करून घ्या, म्हणजे भाकरी छान गोल येते. आता असा कडेने हात लावत लावत भाकरी थापून घ्यायची आहे, म्हणजे भाकरी छान गोल गरगरीत येते. अशी भाकरी कडेकडेने थापून घ्या, म्हणजे काठाने सुद्धा भाकरी एकसारखी पातळ होते. जर मध्ये भाकरी थापली तर काठ जाड होतात आणि भाकरी कडेपर्यंत फुगत नाही. तर बघा, अतिशय सुंदर आपली भाकरी थापून झाली आहे. आता आपण ही भाकरी भाजून घेणार आहोत. भाकरी कराय घेण्यापूर्वीच मी तवा तापत ठेवला होता, तरी ते तवा छान तापला आहे.
गॅसची फ्लेम फुल करायची आहे. त्यानंतर या भाकरीला लगेचच पाणी लावायचे आहे. जर आपण भाकरीला थोड्या वेळाने पाणी लावले तर मात्र हाताला चटका बसतो, त्यासाठी असे लगेच पाणी लावून घ्यायचे आहे. जरासुद्धा भाकरी कोरडी ठेवायची नाही, म्हणजे भाकरी दिसताना छान दिसते. असे सर्व बाजूने पाणी लावून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम फुलच ठेवायची आहे आणि एका बाजूने भाकरी भाजून घ्यायची आहे. तर जोपर्यंत हे वरचे भाकरीचे पाणी सुकत नाही तोपर्यंत भाकरी पलटायची नाही. तर इथे माझे भाकरीचे पाणी सुकले आहे आणि आता अशीच फुल गॅसवरच ही भाकरी भाजून घ्यायची आहे. तर बघा, दुसऱ्या बाजूनेही भाकरी भाजून घेतली आहे. अशी बघून बघून तुम्ही भाकरी कडेकडेने भाजून घ्या, म्हणजे कुठे कच्ची राहणार नाही. आता इथे मी ही भाकरी जाळावर अशी पलटी घालून भाजून घेणार आहे. थोडासा माझा तवा मध्ये पातळ असल्यामुळे भाकरी थोडीशी काळी पडली आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता किती छान टम्म आपली भाकरी फुगली होती, पण थोडीशी हवा गेल्यामुळे. आणि अशी जाळावर भाजलेली भाकरी चवीला खूप छान लागते. तुम्ही जर तव्यात भाकरी भाजत असाल तर ती भाकरीसुद्धा खाऊन बघा आणि ही भाकरीसुद्धा खाऊन बघा, तुम्हाला चवीमध्ये लगेच फरक जाणवेल. अशा पद्धतीने गोल गोल फिरवत ही भाकरी कडेपर्यंत छान भाजून घ्यायची आहे. तर बघा, अतिशय सुंदर आपली भाकरी तयार झाली आहे आणि अगदी ही भाकरी गरम आहे पण कडेपर्यंत याला पापुडा सुटला आहे. तर बघा, इथे आपली भाजी तयार झाली आहे. अतिशय सुंदर कलर आला आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि या भाजीवर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही एकदा ही भाजी नक्की ट्राय करा, खूप सुंदर लागते आणि झटपट बनते. तर अशी झटपट बनणारी जेवणाची थाळी नक्की बनवून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अशी ही चटपटीत हरभऱ्याची आमटी नक्की बनवून बघा. ही आमटी भाकरीसोबत, भातासोबत खाऊ शकता. याच्याबरोबर लोणचे, पापड, टोमॅटो सोबत खा, म्हणजे अगदी जेवण पोटभर होईल. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.